शहरातील भगतसिंग उद्यान, राणीबाग आणि सुंदरबाग या तीन उद्यानात नवीन खेळणी बसवण्यासाठी आमदार सतेज पाटील यांच्या विकास निधीतून पंचवीस लाख रुपये मंजूर झाले आहेत. या कामाचे अंदाजपत्रक तयार करण्याचे पत्र आयुक्तांना दिले असून लोकसभा निवडणुकीपूर्वी या कामाला सुरुवात होईल अशी माहिती काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी दिली. उद्यानात नवीन खेळणी बसवल्यामुळे चिमुकल्यांना उन्हाळ्याच्या सुट्टीत करमणुकीची पर्वणी निर्माण होईल असेही बावस्कर यांनी सांगितले. शहरातील सर्वसामान्य कामगारांच्या मुलांना कोणतेही करमणुकीचे साधन ठिकाण नसल्याने सार्वजनिक उद्यानात जाऊन खेळावे लागते. मात्र महापालिका मालकीच्या शहीद भगतसिंग उद्यान, राणीबाग आणि सुंदरबाग या तीन उद्यानामधील लहान मुलांची खेळणी पूर्णतः मोडकळीस आली असल्यामुळे सद्यस्थितीत लहान मुलांना खेळता येत नसल्याने नवीन आणि आधुनिक खेळणी बसवून लहान मुलांच्या करमणुकीसाठी साधन निर्माण करणे महत्त्वाचे होते. या पार्श्वभूमीवर श्री बावस्कर यांनी आमदार सतेज पाटील यांच्याकडे स्थानिक विकास निधीतून उद्यानात खेळणी बसवण्यासाठी निधीची उपलब्धता करून देण्याची मागणी केली होती. त्याची दखल घेत आमदार पाटील यांनी जिल्हाधिकारी तथा सदस्य सचिव जिल्हा नियोजन समिती यांना आमदार स्थानिक विकास निधी कार्यक्रम दोन हजार तेवीस चोवीस मधून या तिन्ही उद्यानामध्ये पंचवीस लाखांची खेळणी बसवण्याचा प्रस्ताव केला आणि आमदार पाटील यांनी तातडीने पंचवीस लाखाचा निधी वितरित केला. या कामाचे अंदाजपत्रक तयार करण्याचे पत्र महापालिका आयुक्तांना दिले आहे. आयुक्तही तातडीने अंदाजपत्रक तयार करून या कामाला प्रशासकीय मान्यता घेऊन लोकसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी खेळणी बसवण्याचे काम सुरू करतील अशी अपेक्षा बावस्कर यांनी व्यक्त केली.